नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
जळगाव खानदेश शहर ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक संपन्न. नैतिकतेचे आणि मूल्याचे राजकारण ही आपली ताकद, प्रदेश निरीक्षक शाम उमाळकर. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार, जळगाव खानदेश येथे शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक जिल्ह्याचे प्रदेश काँग्रेस कमिटीचे निरीक्षक तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस शाम उमाळकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय येथे आयोजित करण्यात आली होती. शहर काँग्रेस कमिटीची बैठक जळगाव शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्यामकांत तायडे, तर ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब प्रदीप पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष उदय पाटील तसेच संदीप भैया पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष प्रतिभाताई शिंदे, बंटी पाटील, सलीम पटेल, धनंजय चौधरी, महाराष्ट्र प्रदेश सेवा दल काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस शैलेश बावस्कर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रदेश निरीक्षक शाम उमाळकर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम शहरातील व जिल्ह्यातील अनेक तालुका अध्यक्ष, ब्लॉक अध्यक्ष, जिल्हा प्रतिनिधी यांनी आपापले मनोगत व्यक्त करून पक्ष पातळीवर कार्य करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीबद्दल निरीक्षक शाम उमाळकर यांना अवगत केलं व तसेच शहरातील व ग्रामीण भागातील काँग्रेस पक्ष मजबूत करण्याकरिता आवश्यक त्या सर्व सूचनांचा पाढा वाचण्यात आला. त्यामध्ये जिल्हा काँग्रेस भवनातून जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी एक पक्ष पातळीवर एक खिडकी योजना राबवण्यात येण्याबाबत चर्चा करण्यात आली. तसेच जळगाव शहराची लोकसंख्या बघता त्या प्रमाणात सामाजिक समतोल राखून पक्ष संघटन मजबूत करण्याकरिता शहराला कमीत कमी 4 ब्लॉक अध्यक्ष प्रदान करण्यात यावे अशी सूचना करण्यात आली. तसेच महानगरपालिकेच्या वतीनं वाढवण्यात आलेल्या कराबाबत आंदोलन करून जनजागृती करणं, पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्याला ताकद देणं अशा अनेक सूचना याबाबत सविस्तर चर्चा करून मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व देण्याबाबतची व तसेच जळगाव खानदेश लोकसभा व रावेर लोकसभा मतदारसंघाकरिता 2 वेगवेगळे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असावे अशी एकमुखी मागणी सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीनं करण्यात आली.
त्यानंतर आपल्या अभ्यासपूर्ण भाषणातून जिल्ह्याचे प्रदेश निरीक्षक श्याम उमाळकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्यावर जी जळगाव खानदेश जिल्ह्याची निरीक्षक म्हणून जबाबदारी टाकली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करून येणाऱ्या काळामध्ये आपण काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी व प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे हात बळकट करण्याकरिता जिल्ह्यातील सकारात्मक राजकारण पुढे नेऊ व त्या माध्यमातून पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न करू असं मत व्यक्त केलं व आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये पक्ष कार्यकर्त्यांची नैतिकता आणि पक्षाचं मूल्य हीच आपली ताकद असून आपण सर्वांनी पक्ष विचारांशी कधी तडजोड करू नये असं आवाहन केलं व आज देशाला स्वर्गीय इंदिराजींचे बलिदान तसेच स्वर्गीय राजीवजींचे तंत्रज्ञान व राहुल गांधींच्या नेतृत्वाची खऱ्या अर्थाने गरज असून येणाऱ्या काळामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनाच पदावर नियुक्त करून त्यांना पक्षाची ताकद देऊन त्यांना बळकट करण्याकरिता आपण पक्ष पातळीवर योग्य ती भूमिका मांडू असं मत व्यक्त केलं व तसेच शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये व तसेच विविध फ्रंटलमध्ये रिक्त असलेल्या पदावर योग्य व्यक्तीची निवड करून आपण सर्वांच्या सहकार्याने जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला परत एकदा गतवैभव प्राप्त करून देण्याकरिता प्रयत्नशील आहे असं मत व्यक्त केलं व तसेच जिल्ह्यामध्ये असलेल्या 15 तालुक्याच्या माध्यमातून अस्तित्वात असलेले 11 विधानसभा मतदारसंघ व त्या माध्यमातून असलेले 20 ब्लॉकमधील सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्याकरिता योग्य ते पावले उचलावीत असं आवाहन केलं व तसेच दर महिन्याला मंडल अध्यक्ष, बूथ अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांची बैठक घेऊन त्या सर्वांच्या माध्यमातून सामाजिक समतोल राखून समन्वय समिती स्थापन करण्याबाबतच्या सूचना श्याम उमाळकर यांनी केल्या. यावेळी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्यामकांत तायडे, ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब पवार, प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष प्रतिभाताई शिंदे, बंटी पाटील, माजी जिल्हा अध्यक्ष उदय पाटील, संदीप भैया पाटील, सलीम पटेल, युवा नेते धनंजय चौधरी यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रामुख्याने बाबाभाई, NSUI चे मुजीबभाई, सेवादल काँग्रेसचे राजेश कोतवाल, ब्लॉक अध्यक्ष नाझीम काझी, भगतसिंग राजपूत, विठ्ठल सोनवणे, विजय वाणी, राहुल भालेराव, चंद्रकांत पाटील, रमेश शिंपी, जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष वाघताई अरुणाताई पाटील यांच्यासह शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे मान्यवर नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहर काँग्रेस कमिटीच्या बैठकीचं संचालन VJNT सेलचे अध्यक्ष प्राध्यापक विशाल पवार तर आभार प्रदर्शन बाबाभाई देशमुख यांनी केलं. तर ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बैठकीचं संचालन जिल्हा सरचिटणीस जमीलभाई यांनी केलं. बैठकीच्या शेवटी सामूहिक राष्ट्रगीत सादर करण्यात आलं व दिनांक 10 एप्रिल 2025 पासून ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचा तालुकानिहाय दौऱ्याबाबत सविस्तर चर्चा करून त्याचं नियोजन करण्यात आले.
करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.